मंडळीनो काय सुंदर असं वातावरण दिसतंय ना, एक नंबर व्ह्यू, सर्व हिरवगार वातावरण आणि आग आभाळ पण मस्त निळसर झालेलं आहे. आणि आपण नदीवर आता पोचणारच आहोत एक दोन मिनिटातच. नदीजवळ आलेलोच आपण आणि मंडळी पुढे आहे चालते, तर आपण पण आहोत थोडेसे मागे, थोडासा व्ह्यू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. तर मस्त वाटतंय वातावरण, एकदम भारी धमाळ आणि सुंदर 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 सुंदरच म्हणू शकता. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. मंडळी फायनली आम्ही नदीवर पोहोचलेलो आहोत. आता मस्ती करतेत बघा तिकडे मस्त एकदम मंडळी सगळे एकदम मजा करतायत, दंगा उडत आहेत, पाणी उडत आहेत, कोण कोण काय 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 त्यांच्या परीने जेवढं त्यांना जमते तेवढं ते करतायत. आणि एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर वातावरण आहे, एक नंबर क्लास क्लासिक क्लासिक एकदम. आणि माझ्या मागे बघू शकता एकदम छोटंसं एक ब्रिज आहे आणि ब्रिज पण कसला भारी दिसतोय, व्ह्यू पण एकदम खतरनाक. आणि पावसाने पण आपल्याला साथ दिलेली आहे, सकाळपासून पाऊस पडत होता पण आता थांबलेला आहे आणि वातावरण पण एकदम मस्त झालेलं आहे. तर मजा येईल अजून आंघोळ करायला, पोहायला मजा येईल. तर मग चला. अरे मंडळी बघा बकऱ्या पण आल्या तिकडे नदीवर पोहायला. एक नंबर नद्या, हे बघा बकऱ्या बघा. हा आता मस्तपैकी नदीवरून येऊन फ्रेश वगैरे झालोय. आता सुस्ती उतरवायला आम्ही पितो चहा.
तर चला आपण चहा पिऊया.
तर ही आज्ञा म्हणते या चहा पियाला. चिकू तुला यायला खाऊ पिकू. मस्तपैकी आता चहा पित आहेत, सुस्ती उतरवत आहेत. आणि ह्याला काहीतरी नुसती चळवळ लागलेली असते, ढवसत असतो मागून. एवढं चळवला का ढवसायला सुरुवात करतो
ठेवा लागेल. कोणाला चहा पाहिजे तर घ्या, थोडीशी आहे चहा.
है ना, ढवसायला सुरुवात करतो ना.
मला नको चहा पाहिजे अजून जराशे दे ही बद्दल परत नाही भेटणार.
असेल तर द्या, थोडासा चहा पितो.
जरा इकडं
त्यात घ्या ना वरतून पटकन जाऊ दे ठेवायला बाकीची बा वाट बघ.
मला ठेवायला जाऊ दे.
चहा संपलेला आहे, दोन मंडळी राहिलेले आहेत चहा प्यायला. तुला काय पाहिजे? काय नको का? अरे तू काय सांग काय पाहिजे. आता निघायचा आम्ही परवा निघायचा प्लॅन करतोय. उद्या
चहा पितात ते का बोलत कोटावर.
संध्याकाळी उद्या जायचं. बरं ठीक आहे. उद्या कधी जायचं आपण? उंड्या.
आज आज संध्याकाळी आज
चला निघायचं मग.
आता आपल्याला दिव्या डान्स करून दाखव.
हे बघा फोटो काढते, कर काढ फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. कसा फोटो कसा?
बाराची खूप लेट होईल. दीदी कसा फोटो काढते.
नको मला बिस्किट, बस झालं. चिकू इकडे बघ.
सगळ्याचं बंडल घेतलं एवढा राहिलंय
हे बघ नाचतोय, हे बघ. बस झाली. आपण
चालू आहे तेव्हा नाचायचं
अशी अशी स्टाईल मारतोय, स्टाईल.
काय मार काय काय
काय काय माझ्याकडे स्टाईल मारायला.
या ऐकायला ते
झालं का चालू? आज थांब झालं लगेच.
गाणं पूर्ण आहे तो काय परत नाचाय दहा वेळा पाच
हे चला.
आम्हाला थोडं ऍक्शन करू दे.
नाचा ना.
ए आपण ऍक्शन करून काय नको, जाऊ डायरेक्ट गाणं येऊ दे सुंदरीचा.
आता आता कर चालू कर. लाव बरं,
येऊ दे लवकर ये सुंदरीचा.
अरे सुंदरी नाही पुढे तेवढंच आहे.
कर चालू कर. ती रील्सच वाजवतेस ना.
हे सुंदरी
तुम्हाला नाचायचं तसा नाचा.
चालू केलं की नाही?
नाच
अरे काय नाही हा.
अरे डायरेक्ट सुंदरी सुंदरी लावून फायदा नाही, थोडासा येईल येईलच पुढे.
Start, one two three start.
अरे ती मागे मध्ये येते दोघी. हा मागवा बस.
वाघ गेला पळून.
बघू आता.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.